यावर्षी मकर संक्रांतीला एकादशी तिथीचाही योग जुळून आला आहे. त्यामुळे यावर्षी makar sankranti कधी साजरी केली जाईल, चला जाणून घेऊया. तेरा जानेवारी रोजी भोगीचा दिवस आहे. चौदा जानेवारीला संक्रांत आहे, तर पंधरा जानेवारी रोजी किंक्रांत साजरी केली जाणार आहे. चौदा जानेवारी रोजी सूर्य दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे पुण्यकाळाची सुरुवात सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी होणार आहे. यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचाही योग जुळून आला आहे. त्यामुळे यावर्षी सूर्यदेवाबरोबरच भगवान श्रीहरी विष्णूंची कृपाही लाभणार आहे. म्हणूनच यावर्षी मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारीला साजरा केला जाईल. यंदा संक्रांतीचं वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळे वस्त्र परिधान केले आहे, हातामध्ये गदा आहे. म्हणजे यावर्षी पिवळे वस्त्र परिधान करू नये असा समज आहे. आता संक्रांतीच्या दिवशी आणखी काय करावं, काय करू नये आणि makar sankranti दोन हजार सव्वीस बद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर या संबंधित संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.